नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या सांगली, विटा, जत, रबकई, बनट्टी, विजापूर, इकडे निपाणी या साईडला पावसाचे ढग जमताना दिसत आहेत. आणि इकडे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बारसा बारामती, वडूज ह्या साईडला मुसळधार पावसाचे ढग व पाऊस पडत असलेले ढग दिसत आहेत विजेच्या कडकडासह. आणि जेजुरी, डाहून, करमाळा याही परिसरात हलका मध्यम पावसाचे ढग दिसून येत आहेत. एकंदरीत रात्रीतून पावसाची शक्यता बनत चालली आहे. इकडे काहीच पेठ, बार्शी, तुळजापूर, लातूर, पेठ, परळी ह्या परिसरात विजेच्या कडकडासह पाऊस पड्या पडतेले ढग दिसत आहेत आणि तिथं पाऊस पण पडत आहे. आणि एकंदरीत तिथून उत्तर भागाला बघायला तर बीड बीड आजूबाजूचा परिसर आहे, त्या भागातसुद्धा मुसळधार पाऊस पडायचे ढग निर्माण झालेले आहेत. जालना परिसर हा परिसरात हलकासा शिडॉल, जालना, छत्रपती संभाजीनगर हलकासा पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत. आणि तिथं पाऊस पावसाचे ढग तयार होऊन हलका मध्यम पाऊस पडायची शक्यतासुद्धा वाटत आहे. आणि नंदुरबार, शिरपूर, नवापूर, साक्री, धुळे, नाशिक परिसरात मुसळधार पावसाचे ढग तयार झालेले आहेत आणि मुसळधार पाऊस पडत आहे असे दिसत आहे. आणि मालेगाव, नाशिकला सुद्धा, मनमाड, चाळीसगाव ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग तयार झालेले आहेत आणि चांगला पाऊस देत आहेत पाऊस ह्यो. एकंदरीत पाहता रात्रीतून पाऊस भरपूर आहे. आणि इकडे महाराष्ट्रातील दक्षिण भागाला पाहिला तर सांगली जिल्ह्यातून गोकाक, बेळगाव, पुढे इकडे सौंदत्ती, दांडेली, हुबळी ह्या परिसरात पाऊस पुढे सरकेल. <clears throat> हे झालं आत्ता सध्याची सॅटेलाईट इमेज. नंतर रात्रीतून पाहायला गेलं तर विटा, रबकई, बनटी, जत, विजापूर जत विजापूरला मुसळधार पाऊस पडत आहे. अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे आणि बनत आहे तिथं अतिवृष्टी विजापूर साईडला, जत साईडला बनत आहे. आणि इकडे वडूज, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर ह्या साईडला हलका मध्यम पाऊस कायम आहे रात्रीतून. एकंदरीत पावसाचा जोर चोवीस तासात वाढलेला आहे अजून तरी. रबकई, बनट्टी, बागलकोट, तालीकोट ह्याही परिसरात मुसळधार पावसाची शक्यता बनत चाललेली आहे.
एकंदरीत चांगला पाऊस पडत आहे. परत अहमदनगर, डाहून, करमाळा, जामखेड, बीड याही परिसरात रात्रीतून हलका मध्यम पावसाच्या सरी येतील असं हे आहे किंवा रिपरिप तर लागून राहील. नंदुरबार, मालगाव मालेगाव, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरला सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान रात्री पहाटेचं राहणार आहे. लोणार चोवीस सव्वीस, अकोला या परिसरात अशा प्रकारे तापमान राहणार आहे. पुणे पुणे चोवीस, अहमदनगर तेवीस, बीड तेवीस, लातूर तेवीस, अकोला चोवीस, सातारा तेवीस, सोलापूर चोवीस, ह्या दापोलीसुद्धा पंचवीस ह्या पर ह्या भागात असं तापमान राहणार आहे. गोवा सव्वीस, सांगली तेवीस, चोवीस, सोलापूर, हैदराबाद चोवीस, हुबळी, बळ्ळारी आणि ह्या परिसरातसुद्धा चोवीस ते सव्वीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. एकंदरीत दमदार व मुसळधार पावसाचा जोर कायम आहे आणि जास्ती करून विजापूर परिसर आणि जत, सोलापूर परिसरातच पावसाचा जोर कायम टिकून राहिलेला आहे. आजही आणि उद्या सकाळीसुद्धा तिथं पाऊस पडताना दिसत आहे. जेणेकरून तिथं कमी दाबाचे क्षेत्र सकाळी बोलल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कमी दाबाचे क्षेत्र आहे आणि द्रोणीय स्थिती हवेची आणि त्या परिसरात चांगलाच पाऊस पडत आहे. साक्री, तालिकोट, विजापूर, जत ह्या परिसरात आज रात्रीतून कायमच म्हणजे उद्या जवळजवळ उद्या दिवसभरात पावसाचा जोर कायम राहील असं अंदाज आहे. जळगावला <clears throat> दुपारचं तापमान पाहायला गेलं तर छत्तीस, अकोला एकोणचाळीस, <clears throat> Nagpur अडतीस, चंद्रपूर अडतीस आणि इकडे नांदेड चौतीस, छत्रपती संभाजीनगर चौतीस, या परिसरात चौतीस पस्तीस सेल्सिअस उत्तर भागात आहे आणि दक्षिण भागात सव्वीस पंचवीस सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटकासुद्धा सव्वीस पंचवीस तापमानाचा तापमानाची तापमानाची नोंद आहे. उद्या दुपारनंतर बीड, लातूर, सोलापूर, अहमदनगर, नांदेड, अकोला परिसरात हलका मध्यम पाऊस पडेल. बीडला आणि बीडच्या परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. विजापूर, सोलापूर, कलबुर्गी ह्या भागात कायमच पावसाचा जोर आहे. मुसळधार पावसाचा संकेत आहेत आणि तिथे एक दोन दिवस मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. धन्यवाद.